मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या पंचवीस डिसेंबरच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ऋषिकेश घरात असतो, तर ओवी आता छान तयार होऊन ऋषिकेश समोर येते आणि बोलते की बाबा मी कशी दिसतेस? त्यावर आता ऋषी बोलतो की अगदी सुंदर बाहुलीसारखी दिसतेस बाळा तू. त्यावेळेस आता इकडे ही ओवी बोलते की बाबा मी बाहुली नाही बरं का, पण मी एक सुंदर मुलगी आहे, असं ओवी खूप खुश होऊन या आपल्या ऋषीला सांगते. कारण आता ऋषीचा वाढदिवस साजरा करायचा असतो, त्यामुळे ओवी छान तयार झालेली असते, परंतु हे सत्य ऋषीला माहीत नसतं. आता ओवी खूपच बडबड करत असते, तर ऋषी बोलतो की बाळा तू खूपच बोलतेस. त्यानंतर आता इकडे हा ऋषी या ओवीला पकडतो आणि तिला गोलगोल फिरवतो. त्यानंतर आता ऋषी अगदी ओवीला प्रेमाने विचारतो की ओवी बाळा तू असे आज नवीन कपडे का घातलेस ग? त्यानंतर आता इकडे ओवी लगेच बोलते की बाबा आज मला खूप चांगलं वाटतंय, त्यामुळे मी आज चांगला ड्रेस घातलाय, बाकी काही नाही, असं पण आता ओवी ही आपल्या बाबांना बोलते. त्यावेळेस आता इकडे ऋषिकेश या ओवीला बोलतो की काय ग तुझी लबाड आई कुठे गेली? तर आता ओवी बोलते की बाबा ती बाहेर गेली. ऋषी बोलतो की मला ती सांगतच नाही, एवढ्यामध्ये न विचारताच बाहेर पडते, असं पण आता इकडे ऋषी या ओवीला सांगतो. त्यानंतर तर टेबलवर एक बॉक्समध्ये शर्ट ठेवलेला असतो. तर आता इकडे ओवी बोलते की बाबा त्या टेबलवर जो काही बॉक्समध्ये शर्ट ठेवला आहे ना तेवढा बघा एकदा. आता हा ऋषिकेश त्या टेबलजवळ जाऊन तो शर्ट हातात घेतो. त्यानंतर ओवी बोलते की एकदा खिसे चेक करून बघा, एखादी चिठ्ठी जर मिळाली तर मिळाली. त्यानंतर आता ओवीच्या सांगण्यानुसार आता ऋषी ते खिसे चेक करू लागतो. खरंच आता ऋषीला या खिशामध्ये जानकीने एक चिठ्ठी लिहून ठेवलेली असते आणि ऋषिकेश ती चिठ्ठी हातात घेतो. त्यानंतर आता ओवी बोलते की वाचा मग बाबा, आता काय मिळाली चिठ्ठी तर. तर आता ऋषी ती चिठ्ठी वाचू लागतो. त्यानंतर आता ओ ह्या जानकीने ऋषीला एका रेस्टॉरंटवरती बोलावलेलं असतं. या चिठ्ठीमध्ये आता असं लिहिलेलं असतं. आता इकडे ऋषी ओवीला बोलतो की चल पटकन जायला हवं. तर आता इकडे ही ओवी बोलते की बाबा अगोदर शर्ट तर घाला अंगात. आता ऋषी तो शर्ट घालतो. त्यानंतर ऋषी तो शर्ट घालतो आणि इकडे पटकन आता ओवीला घेऊन घराबाहेर पडतो. आता इकडे सौमित्र व अवंतिका सुद्धा छान तयार झालेले असतात, त्यांना सुद्धा या ऋषीच्या वाढदिवसाला जायचं असतं. तर आता इकडे समोर सारंग हा चहा पित असतो. आता तेवढ्यामध्ये सौमित्र या अवंतिकाला थोडंसं बोलण्याचं नाटक करू लागतो आणि बोलतात की आज फक्त ऋषिकेश दादाचंच नाव संध्याकाळी सर्वजण घेणार आहे, कारण आता सयाजी आणि सारंग यांचं तर नाव घेणारच नाही, असं पण आता सौमित्र या अवंतिकाला सांगत असतो आणि सारंग आता सर्व काही गुपचूप ऐकत असतो. इकडे सौमित्र या अवंतिकाला सांगतो की आज संध्याकाळी काय होणार आहे माहीत आहे का? आज संध्याकाळी ऋषिकेश दादा खूप मोठा धमाका करणार आहे. सारंग गुपचूप भिंतीला कान देऊन सर्व काही बोलणं ऐकत असतो. त्यानंतर आता इकडे अवंतिका बोलते की आपले सारंग भाऊजी जे आहेत ना ते सर्व या ऐश्वर्याच्या सांगण्यानुसार वागत असतात, त्यामुळे त्यांचं कोण नाव काढणार, असं पण अवंतिका या सौमित्राला बोलत असते. सारंग तर इकडे सर्व काही ऐकत असतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की जानकी आता या देवीच्या मंदिरामध्ये ते त्यावेळेस आता जानकीच्या हातात फुलांचं ताट असतं. आता इकडे गुरुजी समोर असतात. जानकीने गुरुजींना सांगून ठेवलेलं असतं की ऋषी जर आतमध्ये आले तर त्यांना हे ताट द्यायचं. त्यावेळेस आता इकडे जानकी ऋषीला बघते आणि थोडंसं दरवाजाच्या आड लपून बसते. ऋषी आणि ओवी असतात.
ऋषिकेश आतमध्ये येतात. जानकी ऋषिकेशला हॅपी बर्थडे ऋषिकेश असं बोलते आणि लगेच हातामध्ये ताट घेऊन औक्षण करत असते. औक्षण झाल्यानंतर जानकी ह्या ऋषिकेशला गोड प्रेमाने पेढा भरवते. त्यानंतर आता इकडे ही जानकी या ऋषीला पेढा भरवताच ओवी बोलते की आई मला पण दे. तर आता इकडे जानकी बोलते की नाही, तू खूप गोड खातेस. त्यावेळेस आता ऋषिकेश लगेच स्वतःच्या हाताने ओवीला पेढा भरवतो. इकडे आता सर्वजण येऊन या देवी मातेचे हात जोडून दर्शन घेत असतात. ओवी देवी मातेला बोलते की देवी माते, माझ्या बाबांना सुखी ठेव. पण ही ओवी आता इकडे देवी मातेला प्रार्थना करत असते. त्यानंतर आता इकडे ओवी ही आपल्या बाबांना शुभेच्छा देते. देवी मातेसमोर ही जानकीसुद्धा हात जोडून उभी असते आणि जानकी देवी मातेला बोलते की देवी माते, ऋषिकेशला थोडीशी बुद्धी दे ना. तर आता इकडे ओवी बोलते की आई तू काय बोलली आता की यांना थोडीशी जराशी बुद्धी दे. त्यानंतर आता जानकी बोलते की देवी माते, यांना चांगलीच बुद्धी दे, सुख समाधान दे आणि रोमॅन्टिक थोडासा स्वभाव पण दे, असे पण आता जानकी या देवी मातेला हात जोडून बोलते. तर गुरुजी बोलतात की काय मागितलं मग देवाकडे? तर ओवी लगेच बोलते की रोमॅन्टिक स्वभाव. तर आता इकडे जानकी व ऋषी दोघे या ओवीचा कान चांगलंच पिरगळतात, ओवीला शिक्षा देतात. तर आता जानकी व ओवी दोघे ऋषिकेशकडे बघतात. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश या ओवीला बोलतो की तू गप्प बस ओवी, जास्तच बडबड करतेस बरं का एवढ्यात. इकडे ऋषिकेश हात जोडून उभा असतो. तर आता तेवढ्यात जानकी आणि ओवी तेथून गायब होतात. तर आता ऋषिकेश या गुरुजींना विचारतो की अहो ह्या कुठे गेल्यात? तर आता गुरुजी बोलतात की मला ही चिठ्ठी आणि नारळ दिला यांनी, त्या कुठे गेल्या मला माहीत नाही. त्यानंतर आता ऋषी मंदिराच्या बाहेर येतो आणि ओवीला आणि जानकीला आवाज देत असतो. त्यानंतर त्या दोघी तिथे नसतात. तर हातातली चिठ्ठी आता ऋषिकेश वाचू लागतो. तर आता हे जानकी व ओवीला सरप्राईज द्यायचं असतं ऋषिकेशला, त्यामुळे ऋषिकेशला एका रेस्टॉरंटवरती ह्या दोघींनी बोलावलेलं असतं. तर आता इकडे ऋषिकेश ती चिठ्ठी वाचतो आणि आपल्या मनाशी बोलतो की नेमकं या दोघींच्या मनात तरी काय आहे. पुढे असं बघायला मिळतं की जानकी ही आता सौमित्राला कॉल करते आणि बोलते की अहो सौमित्र भाऊजी, आता सर्व शेतकऱ्यांना तर सांगितलेलं आहेच, आता घरातील सर्वांना तुम्ही इथे कसं आणायचं ते बघा एकदा, असं पण आता जानकी आपल्या सौमित्राला फोनवर बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं आता सुमित्रा हा रूममध्ये असतो. त्यावेळेस आता इकडे सारंग तेवढ्यामध्ये दरवाजा वाजवतो. तर सौमित्र बोलतो की थांब आलोच. तर आता सौमित्र दरवाजा उघडतो तर सारंग बोलतो की अरे रात्री तू आणि वहिनी काय बोलत होतात, काय आहे नेमकं ऋषिकेश दादाचं ते मला सांग ना, असं पण आता हा सारंग या सौमित्राला विचारतो. त्यानंतर आता इकडे सौमित्र बोलतो की अरे तू काय बोलतोस हे मला काही समजतच नाही. त्यावेळेस आता इकडे सारंग बोलतो की तुला सर्व माहीत आहे दादा, तू मुद्दामहून माझ्यापासून काही गोष्टी लपवतोस. मला एक म्हणायचं, भावाभावामध्ये असे कुठे लपवाछपी करत असतात का, असे पण सारंग या सौमित्राला बोलतो. त्यानंतर पुढे आता इकडे सौमित्र ह्या सारंगला बोलतो की मला वाद नाही घालायचा, मला एक म्हणायचं, आज संध्याकाळी ऋषिकेश दादाचा वाढदिवस आहे.
आज ऋषिकेश दादा जे काही करणार आहे त्यामुळे तुला बघायला यावं लागणार आहे असं पण सौमित्र या सारंगला सांगतो. त्यानंतर आता इकडे हा सारंग बोलतो की मला माहीत आहे माझी ऐश्वर्याच खरं बोलते, कारण तू ह्या घरामध्ये राहून फक्त त्या ऋषिकेश दादाचीच बाजू घेतो. तेवढ्यात आता सौमित्र बोलतो की काय रे सारखं तोंडात तुझ्या ऐश्वर्या ऐश्वर्या ऐश्वर्या, तिच्याशिवाय तुझं पानच हलत नाही रे, तू काय तिचा बैल झाला की काय, असं पण सौमित्र या सारंगला बोलतो. तू जर खरा असशील ना आणि तुला जर दादाविषयी थोडंसं प्रेम असशील ना तर तू आज संध्याकाळी नक्की सात वाजता ओमकार हॉटेलच्या तिथे एकटाच येशील असं पण आता सौमित्र या सारंगला सांगतो. तर सारंग ठीक आहे असं बोलतो. तर सौमित्र या सारंगला सांगतो की तू त्या ऐश्वर्याच्या तालावर नाचत नाही हे सिद्ध करून दाखवशील का? तर आता इकडे हा सारंग बोलतो की हो, मी तुला सिद्धच करून दाखवतो. आजच रात्री मी संध्याकाळी ओमकार हॉटेलवर सात वाजता येतो आणि सिद्धच करून दाखवतो असं पण आता सारंग या सौमित्राला बोलतो आणि तेथून निघून जातो. तर सौमित्र खूप खुश होतो. सौमित्र बोलतो की आज संध्याकाळी तर मजाच येणार आहे असं पण सौमित्र आता आपल्या मनाशी बोलतो. तर इकडे असं बघायला मिळतं की हॉटेलवरती आता सर्वजण आलेले असतात, सर्व शेतकरी बांधवसुद्धा तिथे असतात. तेवढा सचिन भाऊ या जानकीला बोलतात की अहो सातला पाचच मिनिट बाकी आहे वहिनी, ऋषिकेश दादा कधी येणार आहे? त्यानंतर ओवी बोलते की आई अजून का बरं हॉटेलवर बाबा आले नाही, तू पत्ता त्यांना बरोबर दिला का? तर ओवीला ही जानकी बोलते की हो बाळा, मी पत्ता अगदी बरोबर दिला. तर ओवी बोलते की ओमकार हॉटेल दोन तर नाही ना? त्यानंतर आता तिथे शेतकरी जे उभे असतात ते बोलतात की नाही बाळा, ह्या गावात फक्त एकच हॉटेल आहे हे ओमकार नावाचं. त्यानंतर आता ओवी पुन्हा आपल्या आईला बोलते की जाऊ दे आई, येतील बाबा. तर इकडे आता सुमित्रासुद्धा छान रूममध्ये तयार होत असते. त्यावेळेस आता सौमित्र पण तिथे असतो. तर सौमित्र बोलतो की आई पटकन आवर, आपल्याला बाहेर जायचं. तर सुमित्रा बोलते की अरे कुठे जायचं? तर सौमित्र बोलतो की आई विचारू नको कुठे जायचं, तू फक्त माझ्याबरोबर गाडीत बस आणि चल असं पण आता सौमित्र आपल्या आईला बोलतो. तर सुमित्रा लगेच बोलते की मला माहीत आहे तू ऋषिकेशकडे मला घेऊन जाणार आहे. आता तर सौमित्र थोडा टेन्शनमध्ये येतो. त्यानंतर आता इकडे सौमित्र बोलतो की अगं तुला कुणी सांगितलं, अवंतिकाने सांगितलं ना? तर सुमित्रा बोलते की नाही बाळा, आता शेवटी ऋषिकेश माझा मुलगा आहे, मुलाचा वाढदिवस आईच्या लक्षात नाही राहणार असं कसं रे, किती जरी तो मला आई मानत नसला तरी पण मी त्याला आई मानते असं पण आता इकडे ही सुमित्रा या आपल्या सौमित्राला सांगते. त्यानंतर सुमित्रा आपल्या आईला सांगतो की आई दादासाठी हे सरप्राईज द्यायचं आहे, जानकी वहिनीने आणि मिळून आम्ही हा सर्व प्लॅन केलेला आहे, त्यामुळे दादाला हे सरप्राईज आम्ही देणार आहे असं पण सुमित्रा आपल्या आईला सांगतो. त्यावेळेस आता इकडे ही सुमित्रा बोलते की अरे त्याने जर मला बघितलं आणि तेथे जर काही घडलं तर काय होणार रे असं पण आता सुमित्रा ही सुमित्राला विचारते. तेवढ्यात आता इकडे आता हा आपला ऋषिकेश ओमकार हॉटेलच्या तिथे एंट्री करतो आणि आतमध्ये येत असतो. सर्वजण आता इकडे ऋषीला बघताच लपून बसतात, लाईट ऑन ऑफ करून टाकतात. तर आता इकडे ऋषिकेश हळूहळू आतमध्ये येत असतो, तर फक्त मेणबत्त्या तिथे असतात. आता ऋषिकेश बोलतो की मला तर इथे बोलावलं आणि इथे तर कुणीच नाही असं पण ऋषी आता आपल्या मनाशी बोलतो आणि बोलतो की लाईट पण ऑफ आहे तिथल्या. अगं जानकी ओवी कुठे आहेत तुम्ही असं पण ऋषी आता ह्या जानकी ओवीला आवाज देत असतो.
तेवढ्यामध्ये आता सर्वजण लपून बसून ऋषीची मजा बघत असतात. आता इकडे ऋषिकेश खिशातली चिठ्ठी काढतो आणि बोलतो की हा ॲड्रेस तर बरोबर आहे, मग नेमकं काय प्रॉब्लेम आहे असं पण आता ऋषी आपल्या मनाशी बोलतो. आता इकडे सर्वजण उठून उभे राहतात, लाईट पण ऑन होते. ऋषिकेशच्या अंगावर सर्व काही फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव होतो. सर्वांच्या हातात फुगे असतात आणि सर्वजण आता ऋषिकेशला हॅपी बर्थडे असे म्हणू लागतात. जानकी तर ऋषिकेशच्या अंगावर अगदी गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या जोरामध्ये टाकत असते. सर्व शेतकरी ऋषिकेशला टाळ्या वाजवून हॅपी बर्थडे ऋषिकेश दादा असं म्हणत असतात आणि इकडे ऋषिकेश पण खूप खुश होऊन जानकीकडे बघत असतो. जानकी ही ऋषिकेशला बोलते की हॅपी बर्थडे. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश बोलतो की एवढं काही करायची गरज होती का? तर आता ऋषिकेशला जानकी बोलते की अहो तुम्हाला वाढदिवसाच्या आम्हाला ह्या शुभेच्छा देऊन हे सरप्राईज द्यायचं होतं. बघा देवी आईने सर्व काही तुमच्या इच्छा पूर्ण केल्या आहेत आणि पूर्ण पण करेल असं पण आता इकडे ही आपली जानकी या ऋषीला सांगत असते. आणि तेवढ्यामध्ये त्यानंतर आता इकडे सुमित्रा ही आता घराबाहेर जाणार असते. सौमित्र पण बरोबर असतो. तेवढ्यात ऐश्वर्या समोरून येते. आता ऐश्वर्या बोलते की आई कुठे चालल्या? तर सौमित्र बोलतो की मी आईला प्रवचनाला घेऊन चाललोय. त्यावर ऐश्वर्या बोलते की कसलं प्रवचन? तर आता इकडे सौमित्र बोलतो की आजपासून निगेटिव्हिटी कशी कमी करायची त्याचं प्रवचन. आम्ही कुठे जातो काय करतो याचं काही घेणं देणं नाही कुणाला, कुणी विचारू पण नाही आम्हाला. त्यानंतर आता सौमित्र बोलतो की अवंतिकाच्या बाबाने बोलावलं आहे त्यांना, जातो मी सुमित्राला घेऊन. तर आता इकडे ऐश्वर्या बोलते की मला नाही बोलवलं, मी नाही येत मग. तर आता इकडे हा सौमित्र बोलतो की नको येऊ. त्यानंतर आता इकडे सौमित्र व आपली सुमित्रा तेथून निघतात. तर आता इकडे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की हा काळा कोट खोटं बोलतोय, आई एवढ्या नटून थटून कुठे जाणार नाही आहे, काहीतरी नक्कीच प्लान आहे यांचा, असं पण ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर ऐश्वर्या लगेच सयाजीरावांना कॉल करते आणि बोलते की एका गोष्टीचा डॅडा पत्ता लावायचा आणि पुढील नेमकं सर्व काही सत्य आता ही ऐश्वर्या डॅडांना सांगते. असं बघायला मिळतं की आता इकडे उद्याच्या भागामध्ये इकडे सर्वजण आता ओंकार हॉटेलला आलेले असतात आणि इकडे ऋषिकेशला सर्वजण शुभेच्छा देतात. तर ऋषिकेशच्या जानकीला बोलतो की हा काय प्रकार आहे? तर आता ऋषिकेशला ही जानकी बोलते की जाऊ द्या, तुमचा वाढदिवस आहे, आपल्याच घरातली सर्वजण इथे तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आली आहेत, बाकी काही नाही, असं पण आता जानकी या ऋषीला सांगते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.